आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
पंढरपूर आषाढी यात्रा नियोजनाच्या अनुषंगाने विठ्ठल मंदिर समितीची सभा संपन्न. आषाढी वारीला आलेल्या वारकरी भाविकांच्या सोयी सुविधांसाठी मंदिर समिती सज्ज असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आषाढी एकादशी रविवारी दिनांक 6 जुलै रोजी आहे. या यात्रेला अंदाजे 12 ते 15 लाख वारकरी भाविक येतात. या भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयी सुविधा मंदिर समितीच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यामध्ये दर्शन रांगेत बॅरिकेटिंग करून त्यावर ताडपत्री शेड, तात्पुरत्या स्वरूपातील उड्डाणपुले, जादा पत्रा शेड निर्मिती, आपत्कालीन गेट, विश्रांती कक्ष, फॅब्रिकेटिंग शौचालय, बसण्याची सुविधा, लाईव्ह दर्शन, cooler, fan, mineral water, चहा खिचडी वाटप करण्यात येत असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने मंदिर समितीची बैठक सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास येथे संपन्न झाली. सदर बैठकीस मंदिर समितीचे सदस्य डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी कदम, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हबप प्रकाश जवंजाळ, हबप शिवाजी मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा व खाते प्रमुख उपस्थित होते. या बैठकीमध्ये आषाढी यात्रेच्या नियोजनाच्या अनुषंगाने आढावा घेण्यात आला. दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. या भाविकांचे लवकरात लवकर दर्शन होण्यासाठी दर्शन रांग जलद व द्रुतगतीने चालविणे कामी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. परंपरेनुसार श्रींचा पलंग काढल्याने दैनंदिन 24 तास मुखदर्शन व 22 तास 15 मिनिटे पदस्पर्श दर्शन उपलब्ध होत आहे. याशिवाय संकेतस्थळावरून व जागोजागी LED टीव्हीद्वारे लाईव्ह दर्शन उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच या यात्रा कालावधीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराशी संबंधित असलेल्या प्रथा व परंपरेचे कटाक्षपणे पालन करण्यात येत असून श्रींचा पलंग काढणे, एकादशीच्या सर्व पूजा, महानैवेद्य, संतांच्या भेटी, श्रींच्या पादुकांची मिरवणूक, महाद्वारा काला, प्रक्षापूजेचे योग्य ते नियोजन करण्यात आले आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, रेस्क्यू व्हॅन, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांसह सीज फायर यंत्रणा, चंद्रभागा नदीपात्रात आपत्ती व्यवस्थापन पथकाची नियुक्ती, अत्याधुनिक CCTV camera व त्यासाठी कंट्रोल रूम, वायरलेस यंत्रणा, जनरेटर, मेटल डिटेक्टर, सार्वजनिक प्रसार सूचना प्रणाली, चौकशी कक्ष, बॅग स्कॅनर मशीन, अपघात विमा पॉलिसी इत्यादी व्यवस्था करण्यात आली आहे. देणगीसाठी जादा स्टॉलची निर्मिती व ऑनलाईन देणगीसाठी QR code, सोने चांदी वस्तू दान करण्यासाठी स्वतंत्र कक्ष, तसेच नगर प्रदक्षिणा, दर्शन रांग, मंदिर प्रदक्षिणा, चंद्रभागा वाळवंट इत्यादी ठिकाणाची स्वच्छता करण्यात येत असल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले.
तसेच वैद्यकीय सेवेच्या दृष्टीने रुग्णवाहिका, वैद्यकीय पथकासह प्रथमोपचार केंद्र स्वयंसेवक संस्थेमार्फत मोफत वैद्यकीय व्यवस्था असणार आहे. याशिवाय आरोग्य विभागामार्फत दर्शन मंडप व पत्राशेड येथे ICU, Gopalpur, Bajirao Padsali, Sarda Bhavan इत्यादी ठिकाणी आरोग्य व्यवस्था करणार असल्याचे इत्यादी ठिकाणी आरोग्य व्यवस्था असणार आहे. महिला भाविकांच्या सोयीसाठी सॅनिटरी नॅपकिन, हिरकणी कक्ष तसेच चंद्रभागा वाळवंट येथे चेंजिंग रूम उभारण्यात येत आहे. श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद व त्यासाठी पश्चिम द्वार, उत्तर द्वार, श्री संत तुकाराम भवन येथे स्टॉलची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच दर्शन रांगेत साबुदाणा तांदळाची खिचडी तसेच दासोह रत्न चक्रवर्ती दानेश्वर महाराज, श्री बसव गोपाल नीलमाणिक मठ, बंडिगनी मठ, बागलकोट या स्वयंसेवी संस्थांमार्फत पत्राशेड येथे भोजनाची व्यवस्था करण्यात येत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. यावेळी मंदिर समितीचे सदस्य ह.भ.प. शिवाजी महाराज मोरे यांना किर्लोस्कर ग्रुपतर्फे दिला जाणारा यंदाचा किर्लोस्कर वसुंधरा सन्मान 2025 प्रदान करण्यात आला असल्याने त्याच्या अभिनंदनाचा ठराव पारित करून मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते तुळशीचा कंठा, उपरणे व श्रींची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. mandeshi news नेटवर्कसाठी पंढरपूर येथून रामेश्वर कोरे, पंढरपूर प्रतिनिधी.